नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्रांनो, भारतीय प्रशासकीय सेवेत आयएएस अधिकारी बनण्याचे होण्याचे असंख्य मुले मुली स्वप्न बघत असतात आणि यासाठी ते अहोरात्र परिश्रम घेत असतात, प्रचंड मेहनत करत असतात. काही विद्यार्थी कॉलेजपासूनच यू पी एस सीची तयारी करायला लागतात. काही जणांना पहिल्या प्रयत्नात, काही जणांना दुसऱ्या प्रयत्नात यामध्ये यश मिळतं. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा अधिकाऱ्यांची स्टोरी सांगणार आहो जे यू पी एस सीची परीक्षा न देता आयएएस अधिकारी झाले. हो मित्रांनो, यू पी एस सीची परीक्षा न देता आयएएस अधिकारी झाले. त्या अधिकाऱ्याचे नाव अब्दुल नासर असून त्यांचा जन्म केरळ राज्यातील कन्नूर जिल्ह्यातील थलासरी येथे झाला. अब्दुल पाच वर्षाचे असताना त्यांचे वडील मरण पावले. कुटुंबावर आलेल्या संकटामुळे अब्दुलच्या आईला एका घरी मोलकरी म्हणून काम करायला जावं लागले आणि तिथेच राहावं लागले. त्यामुळं अब्दुल आणि त्यांचे भावंड एका अनाथ आश्रमात राहायला लागली. अब्दुल यांनी वयाचे तेरा वर्ष अनाथ आश्रमात काढले आणि या काळात त्यांनी आपले शालेय शिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले. वयाच्या दहाव्या वर्षी अब्दुल यांनी कुटुंबाला मदत करण्यासाठी क्लीनर आणि हॉटेल सप्लायर हे कामं करायला लागले आणि त्याचबरोबर आपला अभ्यास सुरू ठेवण्यासाठी घरोघरी वर्तमानपत्रे, वर्ग घेणे, शिकवणे आणि टेलिफोन ऑपरेटर अशी कामे केली. मित्रांनो, या संघर्षमय काळात अब्दुल यांनी शासकीय महाविद्यालयाची पदवीसुद्धा मिळवली आणि पदवी मिळवल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये केरळच्या आरोग्य विभागात सरकारी कर्मचारी म्हणून अब्दुल यांनी काम करायला सुरुवात केली. अब्दुल यांनी आपल्या जीवनात खूप संघर्ष बघितला होता, खूप दुःख त्यांनी आपल्या जीवनात बघितला होता. तेरा वर्ष ते अनाथ आश्रमात राहिले होते. मित्रांनो, त्यामुळे समाजसेवा करण्याची आणि लोकांची मदत करण्याची इच्छा त्यामध्ये त्यांच्यामध्ये आधीपासूनच होती. त्यामुळं त्यांचे हे परिश्रम, सेवाभाव, समाजसेवा बघून शासनाने त्यांना सन दोन हजार सहा साली उपजिल्हा अधिकाऱ्याची जबाबदारी दिली. मित्रांनो, राज्यसेवा राज्य नागरी सेवा अंतर्गत ना राज्य नागरी सेवेच्या अंतर्गत अब्दुल नासर यांना उपजिल्हा अधिकाऱ्याची जबाबदारी देण्यात आली आणि त्या दिवसपासून अब्दुल नासर यांनी कधीच मागे वळून बघितले नाही. मित्रांनो, अब्दुल नासर यांनी जीवनात खूप संघर्ष केला आणि त्यांच्या कार्य आणि मेहनतीमुळे त्यांची प्रगती सतत होत राहिली. सन दोन हजार सहा साली सॉरी सन दोन हजार पंधरा साली अब्दुल नासर यांना केरळ राज्यातील एकदम टॉप डेप्टी कलेक्टर म्हणून त्यांना मान्यता मिळाली. एकदम टॉप टॉप डेप्टी कलेक्टर म्हणून त्यांना मान्यता मिळाली मित्रांनो. आणि सन दोन हजार सतरा साली शासनाने त्यांना I S अधिकारी घोषित केले आणि सन दोन हजार एकोणीसमध्ये ते कोलमचे जिल्हा अधिकारी झाले मित्रांनो. एक अनाथ आश्रममध्ये राहणारा मुलगा I S अधिकारी झाला आणि यू पी एस सीची परीक्षा न देता I S अधिकारी झाला मित्रांनो. म्हणजे यामधून आपल्याला हेच संदेश मिळतं की माणसामध्ये जिद्द, जीवनात आलेले संकट त्यांना समोर जायची क्षमता असली, ध्येय असलं तर माणूस कुठेही पोहोचू शकतं आणि कोणतीही परीक्षा पास करू शकते. मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना जे आज हा व्हिडिओ ऐकत आहे त्यांना सांगू इच्छितो की एक चहावाल्याचा मुलगा प्रधानमंत्री बनू शकते, एक रिक्षा चालकचा मुलगा I S अधिकारी बनू शकते, एक चहावाल्याचा मुलगा I S अधिकारी बनू शकते, एक अनाथ आश्रममध्ये राहणारा अब्दुल नासर न यू पी एस सी देता I S अधिकारी बनू शकते, जिल्हा अधिकारी बनू शकते. तर मग तुमच्या जीवनात आलेले कोणतेही संकट तुम्ही त्याला सामोरे जाऊ शकता आणि तुमची तुम्ही तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एका नव्या स्टोरीसह. तोपर्यंत बघत राहा successful future begins.